MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार. पहिल्यांदा आई भवानीचा सगळ्यांना आशीर्वाद तर आहेच आहे. मी दिगंबर पांडुरंग जाधव. आज जी आज एका व्यक्तीची राजेंद्र दिगंबर माने यांची मी बाईट बघितली आणि आज मला वाटलं की आज मीडिया पुढे यावं असं मला वाटलं. तरी आज दिगंबर मानेने जी वक्तव्य केलं आहे त्याचं नाव राजेंद्र माने उर्फ बाहुबली त्याला म्हणतात, असं म्हणतात त्याला बाहुबली. तरी त्यानं आज जे वक्तव्य केलं आहे, आज विनोद भैया पिटवंगणे, विशाल छत्रे, विजो गंगणे, विजू गंगणे यांची जी नावं घेऊन दोन नंबर धंद्याचे याने कारनामा जी सांगितलेला आहे त्याचा कारनामा सांगण्यासाठी मी आज मीडियासमोर आलेला आहे. आज जी राजेंद्र दिगंबर माने उर्फ बाहुबली जी सांगतो मी दुसऱ्या तांदळातला आहे किंवा मी असा आहे तसा आहे, सिक्युरिटी गार्ड घेऊन सोबत आज सिक्युरिटी गार्ड आहे, पोलीस डिपार्टमेंट त्याला पूर्ण सपोर्ट आहे, तरी डिपार्टमेंटच्या नावानं बोंबाबोंब करतो की डिपार्टमेंट मॅनेज आहे, डिपार्टमेंट ने मॅनेजमेंट झालेले आहेत, असं काही नाही. अरे चोर तू आहे, चोर तुझं पोरगा आहे, दोन नंबर धंदे तू करतो, सगळ्यात तू करतो राजा, माझी बाहुबली. अरे बाबा व्यवस्थित तुझा आधी उलगडा कर आणि पुन्हा लोकांवर टीका कर. आज जी टीका करतो विनोद भैया पिटवंगण्यावर किंवा विशाल छत्र्यावर किंवा विश्वसर गंगण्यावर, मला टीका करणे मान्य आहे. आणि असल्यावर करणार कधी दाखव, प्रूफ दाखवते धंदे केले ती. तुझा प्रूफ मी दाखवतो. तुझं पोरं काय करतंय, मॅच धंदे कोण करतो, तूच करतो. मॅच धंदे का दोन नंबर धंदे गुटख्यामध्ये तूच धंदे करतो. आज ती प्रमोद मुंगूस, नाव तुझं प्रमोद कदम, ह्यालाच चेला आहे. काल त्यांनी पकडलं होतं मॅचच्या धंद्यामध्ये. ही माझं वक्तव्य तुम्ही अजून येत अवस्था लोकांमध्ये ही असं बोला तसं बोला काही नाही. तर आज मॅच धंदा जी सध्याला करतो ही राजेंद्र दिगंबर माने उर्फ बाहुबली. आणि दुसरा विषय मी सांगतो तुम्हाला, मी मुंगूस ह्यालाच माणूस आहे ते डिटेल आज मी S P D S P किंवा मुख्यमंत्र्याला मी पाठवलं पत्र आहे, जसं मी पत्र पाठवतो ना, मी पत्र घ्या कागद घ्या ही मी मी पाठवणारच आहे. आणि बोलण्याचा उद्देश माझा काय, हे डिटेल हुडका आणि चोर आहे शंभर टक्के तुम्हाला सापडेल. मी पोलीस प्रशासनाला सांगतो की ह्याला पकडा आणि ह्याला धरा, एवढीच माझी विनंती आहे. आणि नाव कुणाचं घेऊ नको बाळा, पहिला तू चोर आहे, तू दुसऱ्या तांदळात नाही, हीच तुम्हाला सांगायचा उद्देश माझा आहे.
आणि मी काय बोलू शकतो ती तुम्ही पत्रकार परिषदेने मला विचारा.
नेमका त्याने चोर काय करते इथं तुळजापूरमध्ये काय करते नेमका?
अहो जागा हाणणे त्याचा अंदाज आहे. आज जी त्या मायमाऊलीचा सरडे मॅडम मॅडमचा अहो विचारा, आज अन्याय किती आहे. तुम्हाला आज व्हिडिओ क्लिप टाकलेली आहे. आज त्यांना मारहाण केलेली आहे, त्याला केस मध्ये पोर केलेला आहे. अहो लोकांची प्लॉटिंग जागा हाणणे, लोकांना धमकी देणे. अहो त्या गार्डला सुद्धा लेकरं सांभाळतो, तिची फुट आहेत माझ्यापाशी. गार्डला लेकरं सांभाळ लावतो, टोपलं उचल लावतो, पोलीस प्रोटेक्शनला म्हणजे त्याला जी संरक्षण दिले त्या पोलिसांना त्यानं टोपले का टोपले सांभाळ लेकर सांभाळ लावतो. एवढं दुर्दैव आहे पोलीस प्रशासनाचं. काय काय म्हणजे काय लावायचं, जागा हाणणे त्याचा तुमचा धंदाच आहे. आणि पोरं गुण काय?
नेमका कुणाच जागा आणल्या तुळजापूरमध्ये त्यांनी?
अहो जागा आणली म्हणजे आज भूखंडमधली ती जागा म्हणजे दुकानाची जागा ते भूखंडच आहे, अतिक्रमण केलं आहे. आणि नगरपालिकेनं शंभर टक्के पाडा म्हणून नोटीस दिलेली आहे. अजून काय तुझं टंगायचं तू राजा बाहुबली, तू बाहुबलीच आहे तू. अजून काय तुम्हाला सांगू सांगा, या उत्तर विचारा.
त्याच्यासाठी तुम्ही काय एस पीला पिसपीला तक्रार दिली होती का?
अहो वारंवार दिलेत, माझ्यावर सुद्धा मारहाण झालेली आहे. राजेंद्र दिगंबर उर्फ बाहुबली त्यानं मला सुद्धा मारहाण केलेली आहे, माझी एनसी दाखल झालेली आहे. आणि सांगतो नुसतं कारण काय, मी जनतेसाठी करतो. काय करतो जनतेसाठी तू? लोकांची जागा आणतो बरे. अरे बाहुबली, तू बाहुबलीच राहणार आहे. तू किती बी कागदपत्र लोकांची चोराचं बट्या करून जाऊ काय काम करतो? टेलर माणूस आज लोकांची शेत आणतो, आज चाळीस लाखाच्या गाडीमध्ये हिंडतो. कशाच तू रे चोऱ्या चोर बाड्या? हा अरे बाहुबली, तू लोकांचा तांदळा लोकांना खोटं कुठं नको, तू चोर आधी पहिल्यांदा ही दाखवून दे, लोकांची जमिनी जागा हाणू नको. आणि एखादा माणूस चुकला की त्याला सारख्या गोष्टी सगळ्या आपल्या तुळजापूरच्या लोकांनी, राजकीय लोकांनी बी मागं लागू नये. मान्य केले ना, ठीक आहे. अहो तुमच्यामुळं ती सुद्धा मला चोर तू की बाबा आम्ही ही केलं ते केलं, मी तेवढा मोठा नाही त्या पडाचा, पण शंभर टक्के ह्या बाहुबलीला सांगा तुमच्या माध्यमातून की तू चोरच आहे आणि चोरच राहणार आहे तू. जय शिवराय. आज मीडियासमोर येणारा दिगंबर पांडुरंग जाधव येण्याचा उद्देश असा आहे की आज जी मी बाईट दिगंबर माने यांची बघितली आहे, बाहुबली आहे ती, असा उद्देश नाही. दुसरा विषय असा आहे की बोलताना तू बोल, बोलण्यामध्ये विषय नाही राजा, तू बोलण्याचा विषय नाही, तुझी लायकी नाही राणादादा बोलण्याची. तू बोल, आमच्यावर बोल किंवा दुसऱ्या व्यक्तीवर बोल, ही मान्य आहे. तू व्हिडिओ बोलण्याची तुझी लायकी नाही, तू चोर आहे. अरे तू प्लॉट हाणतो ही जगाला माहित नाही, तू शेत हाणतो ही जगाला माहित नाही.
अरे दुसरा विषय, मॅच धंदा तर तूच चालवतो. आज मुंगूसला कोण केले तू? मुंगूस प्रमुख मा कदम कुणाचा माणूस आहे? तुझाच माणूस आहे. आज गोव्या गुटखा कोणी तो तूच शिकतो आणि आम्हाला म्हणतो का दोन नंबर धंदे करतो म्हणून. पिटोने दोन नंबर धंदे करतो, विचोने धंदे करतो, विशाल छत्रे दोन नंबर धंदे करतो. अरे तू टेलर होता भाड्या आणि आता मला म्हणतो का, आम्हाला म्हणतो का आमच्या माणसावर ते करतो का तू? अरे ही चुकीचे करू नको. पण आम्हाला बोलणार काय बोलतो? तुझी लायकी ना रे भाड्या, त्या गोष्टीवर तू बोलू नको. तुझी लायकी सुद्धा नाही. तुझा बा तुझा पोरगा काय करतो? झोपडपट्टी दादा याच बट्टा करतो, लोकांची तळमळ गोष्टी घेतो. हा, आणि आम्हाला सांगतो काय दुसऱ्या तांदळासारखा बरं आहे बाहुबली राजा. आणि राणा राणादाची बरोबरी करतो तू. अरे राणादादाची तू बरोबरी करू शकत नाही, तुझी पात्रता नाही. भाड्या नीट वाट. तुला म्हणजे आम्ही सोपं सगळ्यांनी सोडलं म्हणजे तू असं समजू बाहेरल्या अवलादी तुळजापूरमध्ये आला तू कुठला त्या सावरगावच्या काठीचं काय मला माहित नाही तू कुठला आहे. तू आता नाव घटला, पुन्हा तर नाव घटला तू. माझी तुझी गाठच आहे भाड्या. धंदे तुझे सगळे बंद केलेत, सगळ्या अधिकारी वाचलेत. एक अधिकारी तुझ्या पायात मिळाला फाशी घेऊन विष खाऊन. तुझे धंदे सगळे बंद केले, त्यांच्या पुढे तुझे धंदे बंद करणार मी. हप्त्याची गोळा करतो तू सगळ्या अधिकाऱ्याकडून, तहसीलदार, ग्रामपंचायत, पंचसमिती हे सगळं बंद करणार मी तुझं. भाड्या केलं बंद. राजा बाहुबली माझं नाद करू नको तू आणि आमच्या माणसाची नावं घेऊ नको तू. ही तुला लास्ट तुला सांगण्याचा उद्देश आहे राजेंद्र बाहुबली.
दोन नंबर धंदे त्याचे काय आहे नेमका तुळजापूरमध्ये?
नेमकं काय हो, लुटमार करणे, मायमाऊली जागा आणणे. पत्रकार साहेब तुम्ही तरी चौकशी करा, तुम्ही शेजारी जावा. अहो नगरपालिकेत मी आताच सांगतो, पहिलेच सांगितलं नगरपालिकेनं नोटीस काढली तिथे घर पाडा म्हणून, तरी प्रशासन त्याची दखल घेत नाही, त्याचं घर पाडत नाहीत. आणि दुसऱ्याच मंदिरात जातो, तिथले हप्ते गोळा करतो, तहसीलमध्ये तो हप्ते गोळा करतो, त्याचा पोरगा याजबट्टा करतो, शेत आणलेला आहे त्यानं त्या भोसलेचं. ती बिचारा गपचिप बेने म्हणा इज्जत म्हणून गप बसला ती भोसले बी. अहो अजून पण सर्टिफाईड त्याला म्हणा त्याची जमीन, ती शेत किंवा त्याची ती प्लॉट. सांगण्याचा उद्देश ती बिचारी धाडशी निघाली, हिंमतवान निघली सर्टी मॅडम. आज तिच्यावर काय कळालाय की जनतेला कळत नाही. आणि मला सांगतो हे दोन नंबर धंदे. अरे चोरा राजा बाहुबली नीट वाग, तुला एक ना एक दिवस फेडच आहे. आणि बाबा तुला बी बघणारच आहे.
समजू नका असं. आणि गाव सोडून जाणार आहे तू. ही बी घे, ही शब्द माझा लास्ट बनतो रे. तू गाव सोडून जाणार आहे आणि तुझं पोरं तुला मारणार आहे पुन्हा भविष्यात. ही माझा म्हणण्याचा उद्देश आहे. आणि जनतेला सांगतो, ही चोर आहे, चोराचं लक्ष देऊ नका. मीडियालाही माझी कळकळीची विनंती आहे, जी मीडिया दाखवते ना राजेंद्र ही बाहुबली हे असं आहे तसं चोर आहे, ही तुम्हाला सांगतो. काही नाही, चोऱ्या करून मोठा झालाय. टेलर साधा माणूस होता हो, टेलर होता. ही जेव्हा लुटमार करायला चालू केली त्यानं लोकांवर माहिती आता टाकून, त्यामुळे आज गाड्या घेऊन उठतो. अहो एका कुटुंबामध्ये बघा बसून चौघ आहे त्याच्या घरात. कसं घर चालतंय? हप्त्यावर चालतंय, भाड्यावर चालतंय. त्याच्या लोकांची भाडं खाऊन जगणारा माणूस आहे राजा बाहुबली. आणि माहिती टाकतो आणि लोकांची पैसे गोळा करून आणतो. बघा ते क्लिप बघा, त्यामध्ये क्लिप टाकली ती मी स्वतः मी टाकलेली आहे. काय मारतो त्या माणसाला, त्या इंग्लिशच्या माणसाला, त्याच्या पोरगंती अहो रडत होते, पाणी डोळ्यातलं पाणी काढत होते आणि न्याय चालतो काय, आणि घरात नेऊन बाहेर देतो. आणि दुसरी गोष्ट, अहो त्या डिपार्टमेंटला तर किती काय राबितो, चहा तर पाचतच नाही भाड्या, टोपला ना भाजीपाला ना. अहो एस पी साहेबाला मी विनंती करतो, काय उपयोग नाही. अहो तर शिक्षण करून एवढं रक्ताचं पाणी करून ह्यांनी चाकरी करायची पाळी आहे राजाच्या बाहुबलीची. घरातली कामं सांगतो. एक सांगण्याचा उद्देश हे आहे की चुकीचा मेसेज पाठवू नका पत्रकार परिषदेला, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.